नमस्कार मित्रांनो, आज आपण बातमी ऐकली आहे. सकाळी आपल्याला कळालं नव्हतं, पण सकाळीच धर्मेंद्र पाजी हे आजारी होते, पण सकाळीच त्यांचं देहांत झालं, वारले ते. आणि Bollywoodचा ही-मॅन आपल्या Bollywoodला सोडून गेला, ज्यांनी 6 दशकं Bollywoodवर राज्य केले, तो ही-मॅन Bollywoodला अलविदा करून पडद्याआड गेला. आणि त्या Bollywoodच्या ही-मॅनचं पार्थिव हे विलेपार्ले या स्मशानभूमीमध्ये नेऊन ठेवलेलं आहे आणि तिकडंच त्यांचे अंतिम संस्कार देखील झाले आहेत. तिथं मोठमोठे दिग्गज अभिनेते सलमान खान, आमिर खान असे मोठमोठे हिरो तिथं पोहोचलेले आहेत. जेवढे Bollywoodचे स्टार आहेत ते सगळे तिकडं पोहोचलेले आहेत त्यांच्या अंतिम संस्कारासाठी. तर आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या जीवन प्रवास. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळं मी जीवन प्रवास सांगणार आहे थोडक्यात, जास्त मोठा व्हिडिओ लांबवणार नाही. त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्यांना एक जीवन प्रवास आपण देऊया. तर चला व्हिडिओला सुरू करूया. वयाच्या 89व्या वर्षी, ते आता 8 डिसेंबरला म्हणजे 2 हप्त्यामध्येच त्यांचं 90वं वर्ष होणार होतं पूर्ण. काही दिवसच राहिले, 2 हप्तेच राहिले त्यांचं 90 वर्ष पूर्ण होण्यासाठी. पण काही काळाने त्यांना साथ दिली नाही आणि त्यांच्या शरीराने पण त्यांना साथ दिली नाही, त्यांचं वय पण झालं होतं. आणि त्यांचा जन्म झाला होता 8 डिसेंबर 1935 रोजी आणि त्यांचं निधन झालं 24 नोव्हेंबर 2025 रोजी, म्हणजे 89 वर्षाचे हे धरमपाजी होते. तर त्यांचा आपण इतिहास जाणून घेऊयात. इतिहास म्हणजे थोडक्यात इतिहास. तर चला सुरू करूया. धरमपाजीने 1960मध्ये त्यांनी चित्रपट
Bollywoodमध्ये पदार्पण केलं.
1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे चित्रपटातून अभिनयाला सुरुवात केली आणि मराठी माणसाला भुरळ घातली. 300हून अधिक चित्रपटामध्ये अभिनय केला. त्यांची कारकीर्द फार मोठे आहेत. शोले, चुपके चुप चुपके, सत्यकाम, सुजाता गाजलेले असे अनेक चित्रपट त्यांनी Bollywood इंडस्ट्रीला दिले. अनुपमा, आखे आया सावन, झुमके जुगनू हे चित्रपटसुद्धा तुम्ही पाहिले असतील त्या प्रसिद्ध चित्रपटासंगती. 1997मध्ये फिल्मफेअर जीवन गौरव पुरस्कार हे त्यांना देण्यात आला. जिवंत त्यांना तो पुरस्कार देण्यात आला, फिल्मफेअर पुरस्कार, जो फिल्म Bollywoodचा सगळ्यात मोठा पुरस्कार मानला जातो.
जिवंत तर होतेच ते.
फिल्मफेअरनंतर 2004मध्ये त्यांचा पद्मभूषण पुरस्कार
देखील गौरव करण्यात आला.
8 डिसेंबर 1935ला पंजाबमधील लुधियानात जन्म झाला. आपण त्यांचा जीवन प्रवास जाणून घेत आहे. त्यांचं मूळ नाव धरमसिंग देओल, पण आपण त्यांना धर्मेंद्र देओल या नावाने देखील ओळखतो आणि धरमपाजी या नावाने देखील आपण त्यांना ओळखतो. पंजाबमधील लुधियानातील सरकारी शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालं आणि तिथूनच त्यांच्यामध्ये अभिनयाची आवड निर्माण झाली.
19व्या वर्षी त्यांनी प्रकाश कौर यांच्याशी लग्न केलं, जे पहिलं लग्न होतं, ज्यांचे मुलं आहेत व सनी देओल आणि बॉबी देओल, आणि अजूनही असतील. आणि त्यानंतर 1980मध्ये हेमा मालिनी यांच्याशी लग्न झालं. हेमा मालिनी खरं तर हिंदी चित्रपटातल्या म्हणजे बॉलिवूडच्या एक मोठ्या अभिनेत्री होत्या. आपल्या धरमपाजींची Bollywoodचा ही-मॅन म्हणून त्यांची ओळख होती.
धरमपाजी हे
2004मध्ये बिकानेरमधून भाजपचे खासदार देखील निवडून आले होते. तर मित्रांनो, हा होता धरमपाजी यांचा जीवन प्रवास. कमेंटमध्ये नक्की कळवा कसा वाटला, काय वाटला, आणि त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन आणि भावपूर्ण श्रद्धांजली. ही-मॅनला शेवटचा निरोप, भावपूर्ण श्रद्धांजली माझ्यातर्फे. तर खूप म्हणजे खूप छान प्रवास होता त्यांचे, खूप छानही बॉलिवूडमध्ये गाजलेले चित्रपट होते. त्यांनी बॉलिवूडमध्ये 6 दशकं राज्य केले. एवढा मोठा ही-मॅन होऊन गेला आपल्या बॉलिवूडचा. आता काय, ज्याचा जन्म झाला आहे त्याला तर आज ना उद्या जायचंच आहे. जो जन्माला आला आहे त्याला आज ना उद्या संपायचंच आहे. मग ते नाही माणूस असो किंवा कोणताही प्राणी असो किंवा जे सजीव वस्तू आहे ना, त्याला एक दिवस नष्ट व्हायचंच आहे. तर आपण त्यांना कितीही सांभाळून ठेवलं ते एक ना एक दिवस ते जाणारच. असं म्हणतात ना की उडव्या पंछी रहेगा पिंजरा खाली, तसंच असतं. पिंजऱ्यामध्ये जास्त वेळ आपण राहत नाही. त्या पिंजऱ्यामधून आपल्याला एक ना एक दिवस उडायचं आहे आणि गायब व्हायचं आहे. ते कायमचं आपण इथं नसणार आहोत. ही पृथ्वी कोणाची झाली नाही आणि कोणाची होणार, आपण इथं फक्त पाहुणे आहोत. तर एवढंच मी सांगू इच्छितो. आणि त्या ही-मॅनला, बॉलिवूडच्या ही-मॅनला शेवटचा निरोप आणि भावपूर्ण श्रद्धांजली.